हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्याच्या सर्वांना शुभेच्छा. माझी देवपूजा बघू शकता आजची. आज अमावस्या आहे म्हणून दाखवली आहे. माझ्याकडे देवारा नाही, फक्त मी फळी मांडून फळीवर पूजा केलेली आहे. देवपूजा केल्यास घर शांत, थंड, प्रसन्न वाटतं.
खालीच ठेवलेली आहे.
मनाला शांती, प्रसन्नता वाटते. घरात वातावरण देखील प्रसन्न होतं. भलेही आपण देवपूजा नाही केली तरी चालते, पण मनात भाव पाहिजे असं सांगतात. देवपूजा न करता देखील दिवा लावून मनात चांगला भाव ठेवून सगळ्याचं चांगलं चितलं तर आपलं देखील चांगलंच होतं. देवपूजा करायची आणि वरून लोकाचं वाईट चितायचं हे चांगलं नसतं. मला मी मॉर्निंगची व्ह्यू दाखवते. सकाळची फुलं उमललेली, दोन फुलं उमलले, दोन कळ्या आहेत. उद्या येतील त्या कळ्यांची फुलं. दोन फुलं उमललेली आहेत. किती छान वाटतं दारापुढे नाही का, फुलं, झाडं,
ठेव बरं तिथं पटपट ठेव.
हिरवं वातावरण, सर्व छान छान वाटतं घरात दारासमोर. भरपूर कुंड्या राहाव्या वाटतात, पण आता ते कुंड्याची केअर केली जात नाही. पहिल्या माझ्याकडे भरपूर कुंड्या होत्या, झाडं होती, पण आता हे डिलेवरीला गेल्यापासून, डिलेवरी झाल्यावर नंतर पण काही एवढी केअर होत नाही माझ्याच्याने झाडांची वगैरे.
का बरं घ्यायचं असतं का? हं? या गे.
इथं माझी मुलं बाहेर खेळत आहेत. बाहेर गॅलरीतच कोपऱ्यात घर असल्यामुळे मी फळी लावून घेतलेली आहे, त्याच्यामुळे फळीला धरून खेळत होती.
श्री स्वामी समर्थ कर पिलू. हर हर महादेव.
आणि हा माझा मुलगा आहे, हा माझा मुलगा आहे.
श्री स्वामी समर्थ.
मुलगी बाहेर तिथे फळीला धरून खेळत आहे.
हर हर महादेव.
हे बघा बहीण भावांची मस्ती. बहीण भाऊ कसे मस्ती करतात. सकाळी 7:30 वाजले असतील तेव्हा ह्यांची मस्ती सुरू झालेली होती. नॉनस्टॉप चालू असते दिवसभर.
दिदू
झोपल्यावरच काहीतरी त्यांची मस्ती बंद असते, नाहीतर दिवसभर मस्ती चालू असते बहीण भावांची. हे बघा, ते बघा, एकमेकाच्या हातातलं बाहुलीचं मुंडकं घेतात आहे. आईने डॉल आणली होती, ते डॉलचे वेगवेगळे पार्ट केलेले आहेत.
दिदू दुसरं घे घरातून जा, दुसरं घे जा.
आता तिची मान घेतलेली आहे डॉलची हातात, आणि ह्याच्या हातातून तो ओढतोय, तिच्या हातातून ही ओढतोय.
दादा दादा इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. श्री स्वामी समर्थ कर, श्री स्वामी समर्थ कर. जाऊ दे दीदी कर. श्री स्वामी समर्थ कर, पटकन दे.
कर पहिलं, पटकन कर, पटकन कर, दवा देते. चू, श्री स्वामी समर्थ कर. ए चिमणी, श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. नाही देत नाही. दादाला करायला, दादाला करायला. दादा कर रे, तू कर. श्री स्वामी समर्थ कर. तुझे फोटो काढू जा, तुझे फोटो काढू. श्री स्वामी समर्थ कर, कर पटकन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
इथे मी तुम्हाला मॉर्निंगच्या शुभेच्छा देते आहे. मुलीला घेऊन बसले होते बाहेर. सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणते, पण ऐकायला येत नाही. खूपच बारीक आवाज निघत होता सकाळ सकाळी उठल्यावर. माझ्या जवळ माझी मुलगी पण होती. त्यांची मी केस कापलेली आहेत, दोघांचे पण केस कापलेले आहेत, टक्कल केलेलं आहे. तुळशीला अगरबत्ती लावलेली आहे. अगरबत्ती लावून वगैरे देवपूजा वगैरे करून चहा पिते. या चहा प्यायला माझा आणि आईचा कप होता, दोघी चहा पित होतो. परत एकदा चहा पिताना तुम्हाला मॉर्निंगचं वातावरण दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. काही चुकलं वाकलं असेल तर माफ करा. धन्यवाद ताईंनो. सर्वांना श्री स्वामी समर्थ.